Latur अंबाजोगाई जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग पाचशे अठ्ठेचाळीस डी वर मी उभा आहे आणि या ठिकाणी माझ्या पाठीमागं आपण पाहत आहेत ही रु- अ, महामार्गाची साईट पट्टी खोदून जैसे ते परिस्थितीमध्ये ठेवण्यात आलेली आहे आणि त्याबरोबरच साईट पट्टी ही अ, दुरुस्त न करता आपण पाहू शकता या ग्रिलच्या आतमध्ये हे खोदकाम करण्यात आलेलं आहे आणि एक कंत्राटदाराने ही साईड पट्टी खोदून जैसे ते ठेवल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची देखील शक्यता या ठिकाणी नाकारता येणार नाही. मुळात एन एच आयचा जो नियम आहे, सेंटर पॉईंटपासून पंचेचाळीस सॉरी पंधरा मीटर अंतरापर्यंत कुठलंही केबल अंतरता येत नाही आणि जर अंतरायचं असेल तर त्या ठिकाणी परवानगी देखील घ्यावी लागते. परंतु हे खोदकाम करून केबल लाईन अंथरल्यानंतर या ठिकाणी साईड पट्टी ही पूर्ववत केली गेलेली नाही. भविष्यात या ठिकाणी जर अपघात झाला तर त्यासाठी नेमकं जबाबदार कोण राहणार आहे हा प्रश्न देखील या ठिकाणी या गावातील जनतेकडून विचारला जात आहे. पाहूयात या साईड पट्टीमध्ये येणाऱ्या काळामध्ये दुरुस्त दुरुस्ती होते का आणि जर संबंधिताने याची परवानगी घेतली नसल्यास एन एच आयच्या एन एच I act दोन हजार दोननुसार त्या संबंधितावर कारवाई होते का हे आपण येणाऱ्या काळात पाहणार आहोत. पाहत राहा लोकशाही भारत न्यूज. पुढील अपडेटसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर.